News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Bhim tiger सेनेच्या वतीने patrkar din साजरा. भीम टायगर सेनेच्या वतीने patrkar din साजरा. विविध भेटवस्तू देऊन मान्यवर पत्रकार बांधवांचा सत्कार. दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी bhim taygar sena Pusad तालुक्याच्या वतीने विविध पत्रकार बांधवांचा सत्कार करून patrkar din साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांनी प्रथम दर्पण वृत्तपत्र सुरू केले. त्यांचाच वर्धापन दिन म्हणून patrkar din साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी bhim taygar sena Pusad तालुक्याच्या वतीने किशोरदादा कांबळे यांच्या मुख्य नेतृत्वात शासकीय विश्रामगृह पुसद येथे दैनिक वर्तमानपत्राचे पत्रकार प्रतिनिधी तथा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार प्रतिनिधी यांचा विविध भेटवस्तू देऊन सामाजिक सत्कार करण्यात आला.